मिनी विधानसभा समजल्या जाणाऱ्या रायगड जिल्हापरिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचारात शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी शेकाप पक्ष अशी चांगली जुगलबंदी आपल्याला बघायला मिळाली. या रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत अनेक दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा मात्र पणाला लागलेली दिसली.
की या जिल्ह्याचं वाटोळं केलंय या दोन भ्रष्ट नेत्यांनी, मग जयंत पाटील असोत किंवा Sunil Tatkare असोत. या जिल्हा परिषदेच्या निवडणुका होऊन जाऊ द्या, 23 तारखेनंतर बघा त्या तटकरे कुटुंबियांच्या शिवाय कुणीही त्यांच्या पाठीमागे राहणार नाही.
तर देवेंद्र फडणवीस आणि उद्धवजी ठाकरे यांची मॅच चालू आहे. हे एवढे आरोप करतात की आपल्याला पण धक्का बसतो आणि परत ते बाजूला पण बसतात. पंडित शेठ, आपल्या केंद्राचे मंत्री गेले 15 दिवस रायगड जिल्ह्यामध्ये तळ ठोकून आहे. हे नाही मुंबईला कुठे गेले ना दिल्लीमध्ये आहे, त्यांचा मुक्काम पोस्ट सध्या रायगड आहे. गेले 15 दिवस वर्तमानपत्रातून त्यांची भाषण मी रोज पाहतो. 15 दिवसांनी त्यांच्या भाषणामध्ये 3 वर्षाच्या मंत्रिपदाच्या कालावधीमध्ये काय काम केले एक वाक्य आहे. पुढे काय काम करणार आहे, विकासाचं नियोजन काय करणार आहे, त्याच्याबद्दलचा एक शब्द नाही. फक्त शब्द Sunil Tatkare आणि जयंत पाटलाचं संस्थान बरखास्त केल्याशिवाय Anant Geete जिल्ह्यातला उठणार नाही. या जिल्ह्यात कायम तुम्हाला थांबावं लागेल. आमचं संस्थान बरखास्त करण्याची ताकद कोणाची नाही हे मला त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवडती सांगायचं.
जनता जनार्दन मात्र कोणाच्या बाजूने कौल देणार हा येत्या 23 तारखेचा निकालच हे चित्र स्पष्ट करेल.